नमस्कार मित्रांनो, तर आज व्लॉग नंबर दोन आहे, पण दिवस आहे आज तिसरा कामावर लोकनेते दी.बा.पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टला. आज ड्युटी लागली बी बी एमध्ये. बी बी ए म्हणजे काय रे? इथे काय काम असतं बी बी एमध्ये?
बॅगेज आता फ्लाईट आल्यावर बॅग येतात इथं.
हम्म.
या बॅगेज आहेत ना, ते आपल्याला बेल्टवर टाकायला लागतात.
हां.
आणि बेल्टवर टाकल्यावर आपण त्या बॅगेज वरती जातात.
हां.
वर गेल्या ना का मग त्या कस्टमरच्या कस्टमर घेतो आणि जातो मग.
हां, म्हणजे पाहिजे
आणि त्यांना बॅगेज भेटल्या ना.
ते सांगतील आपल्याला.
आता आमची इंडिगोची फ्लाईट आहे आठची, ती आता बँगलोरवरून येणार आहे. ते आता बेल्ट नंबर नाईन एवर येणार ते बॅगेज. त्याच्यानंतर आमची आठ तीसची आहे फ्लाईट, ती लखनौवरून येणार आहे, ती बेल्ट नंबर एट एवर येणार आहे. त्याच्यानंतर आठ पंचेचाळीसची आहे, ती दिल्लीवरून येणार आहे, ती बेल्ट नंबर नाईन एवर येणार आहे. आणि त्याच्यानंतरची आहे ती दहाची आहे, ती येणार आहे आमची कोचीवरून, ती बेल्ट नंबर एट व eight one eight एवर येणार आहे.
बेट eight ए वन आहे. या अशा प्रकारे आज दहा वाजेपर्यंत आम्हाला फ्लाईट आहेत त्या अटेंड करायच्या आहेत. त्यांच्या बॅगेजचं पूर्ण हँडलिंग आम्हाला करायचं आहे. कस्टमरला जेवढ्यात लवकर लवकर भेटेल ना तेवढा आम्ही प्रयत्न करू.
येतील तेव्हा आम्ही परत रिपोर्ट देऊ तुम्हाला,
परत हां परत नंतर रिपोर्ट देऊ तुम्हाला.
देऊ आम्ही.
चालेल मित्रांनो, आमच्या बॅगा जे टाकतो पट्ट्यावर त्या इथं कस्टमर रिसीव्ह करतात. या बघा, हा बेल्ट आहे इथं, इथे रिसीव्ह करतात. मधून आम्ही बाहेर आलो जेवायला. आता आमचा प्लेन चाललाय बघा इंडिगोचा. ही लास्ट फ्लाईट होती आम्हाला अटेंड करायची. ही आता याच्या बॅगा खाली गेल्या पट्ट्यावरून, आता ते वरती गेल्या, कस्टमरला हँडओव्हर झाल्या. आता ही आमची फ्लाईट एक रेडीमध्ये होऊन चालली आता टेक ऑफला. ही आता टेक ऑफ होऊन जाईल. फायनली मित्रांनो सुट्टी झालेली आहे आणि दोन फ्लाईट लागल्या दुसऱ्या मित्रांना.